यवतमाळच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या श्रीरामनवमी शोभायात्रेच्या आयोजनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. यातच बसस्थानक परिसरातील शोभायात्रा समिती कार्यालयाचं नुकतंच उद्घाटन पार पडलं.
यवतमाळच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या श्रीरामनवमी शोभायात्रेच्या आयोजनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. नुकतेच शोभायात्रा समिती कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं. बसस्थानक चौकात रिफॉर्म क्लब इथं असलेल्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे vidharbh प्रांत अध्यक्ष राजेश्वर निवल, vidharbh प्रांत सेवा प्रमुख राम लोखंडे, विहिप जिल्हाध्यक्ष मनोज और्यदा आणि श्री रामनवमी शोभायात्रा समितीचे संयोजक संतोष हरणखेडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मोठ्या संख्येत रामभक्त पुरुष आणि महिला उपस्थित होते. नुकतेच प्रभू श्रीरामाची जन्मभूमी अयोध्येत भव्य श्रीराम मंदिराचं निर्माण झालं असून हिंदूंचं स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळं रामभक्तांमध्ये कमालीचा आनंद आणि उत्साह संचारलाय. याच उत्साहपूर्ण वातावरणात रामनवमीला जयहिंद चौकातील राम मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे.